नमस्कार. आज आपण भारतीय रिटेल जगातल्या एका मोठ्या नावावर बोलणार आहोत, D-Mart. म्हणजे त्यांच्या यशामागे काय आहे हे समजून घेऊया. आपल्याकडे काही लेख आणि नोंदी आहेत ज्यांच्या आधारे आपण डी-मार्टची कार्यपद्धती आणि त्यांची ग्राहक केंद्रितता यावर जरा खोलात जाऊन चर्चा करू.
हो, आणि गंमत म्हणजे याची सुरुवात झाली 2002मध्ये. राधाकृष्ण दमानी यांनी D-Mart सुरू केलं. त्यांचा उद्देश अगदी सरळ होता, ग्राहकांना रोजच्या वस्तू चांगल्या दर्जाच्या पण सातत्याने कमी किमतीत द्यायच्या. आणि हेच धोरण त्यांच्या यशाचा पाया कसा ठरला हे पाहणं महत्वाचं आहे, नाही का?
बरोबर. म्हणजे आजही बघा, D-Mart म्हटलं की लोकांना आठवतं काय? कमी किंमत. पण फक्त कमी किंमत देऊन चालत नाही, दर्जा पण टिकवावा लागतो. हे ते कसं करतात?
त्याचं एक मुख्य कारण म्हणजे त्यांची खरेदीची पद्धत. ते थेट उत्पादकांकडून माल घेतात. त्यामुळे काय होतं की मधले जे वितरक वगैरे असतात ते बाजूला होतात आणि मग तो खर्च वाचतो.
हो, आणि त्याचा फायदा थेट ग्राहकांना मिळतो, म्हणजे किंमत कमी ठेवता येते.
अगदी. आणि ऐकलंय की ते उत्पादकांना पेमेंट पण लवकर करतात म्हणे, त्यामुळे त्यांना अजून चांगला दर मिळतो.
अच्छा, ही एक महत्वाची गोष्ट झाली. आणि दुसरी म्हणजे उत्पादनांची विविधता. म्हणजे एकाच दुकानात तुम्हाला किराणा मिळेल, घरगुती वस्तू मिळतील, कपडे, कधीकधी थोडं इलेक्ट्रॉनिक्स पण, सगळे एकाच छताखाली. म्हणजे ग्राहकांचा वेळ वाचतो आणि सोयीचं होतं ना.
हो ना, पण फक्त वस्तू असून भागत नाही, त्या योग्य किमतीत पण हव्यात. इथे त्यांची किंमत नीती महत्वाची ठरते. ते मोठ्या प्रमाणात खरेदी करतात, प्रचंड व्हॉल्यूममध्ये. त्यामुळे त्यांना ज्या सवलती मिळतात त्या ते जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोचवतात. असं नाही की फक्त ऑफर्सपुरतं कमी केलं. त्यांची एव्हरीडे लो प्राइजेस ही संकल्पना आहे, म्हणजे रोजचंच किंमत कमी.
म्हणजे तात्पुरत्या सवलतींपेक्षा रोजची खात्री जास्त महत्वाची ठरते ग्राहकांसाठी.
अगदी. अर्थात शनिवार, रविवार किंवा सणासुदीला विशेष ऑफर्स असतातच, गर्दी खेचायला आणि विक्री वाढवायला. पण मूळ गाभा तोच, वर्षभर कमी किमती. यामुळे एक विश्वास तयार होतो.
बरोबर. आता किंमत आणि मालाच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर अजून एक गोष्ट लक्षात येते. ते स्थानिक ग्राहकांच्या गरजा पण ओळखतात असं वाटतं. म्हणजे प्रत्येक स्टोअरमध्ये थोडा फरक असतो मालामध्ये, तिथल्या लोकांच्या आवडीनुसार.
हो, स्थानीकरण हा भाग आहेच, पण त्यासोबत स्टोअरमधला अनुभव कसा आहे यावरही ते लक्ष देतात. म्हणजे स्टोअरमधली स्वच्छता, टापटीपणा, वस्तूंची मांडणी.
हो, लाइटिंग चांगली असणं, हवा खेळती राहणं, या गोष्टी पण महत्वाच्या आहेत खरेदीचा अनुभव चांगला येण्यासाठी.
अगदी. कारण नुसती किंमत कमी असून भागत नाही, लोकांना तिथे जाऊन खरेदी करायला बरं वाटलं पाहिजे. आणि आणखी एक मुद्दा, काही विश्लेषक मानतात D-Mart अनेकदा स्वतःच्या मालकीच्या जागांवर स्टोअर सुरू करतं.
अच्छा, म्हणजे भाड्याचा मोठा खर्च वाचतो त्यांचा.
हो, आणि तो वाचलेला पैसा ते परत किंमत कमी ठेवण्यात किंवा स्टोअर चांगलं ठेवण्यात वापरू शकतात. ही एक दीर्घकालीन रणनीती आहे त्यांची.
म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
खर्च कमी, त्यामुळे किंमत कमी. चांगली किंमत आणि अनुभव, त्यामुळे ग्राहक जास्त. आणि जास्त ग्राहक म्हणजे जास्त विक्री, ज्यामुळे परत मोठ्या प्रमाणात खरेदी करून खर्च कमी करता येतो. हे चक्र आहे एक प्रकारचं.
बरोबर पकडलं. हेच त्यांचं वर्तुळ आहे. पण मग स्पर्धेचं काय? बिग बास्केट आहे, रिलायन्स रिटेल आहे.
हो, मोठे स्पर्धक आहेत की नाही? मग D-Mart वेगळं कसं ठरतं?
इथेच गंमत आहे. प्रत्येक स्पर्धकाची स्वतःची ताकद आहे. कुणी ऑनलाईनमध्ये जास्त मजबूत असेल, कुणी वेगळ्या प्रकारच्या उत्पादनांवर लक्ष देत असेल. पण D-Mart असं दिसतंय की आपल्या मूळ तत्वावर अगदी ठाम आहे. म्हणजे भौतिक स्टोअर्स, कमीत कमी खर्च, रोजच्या गरजेच्या वस्तू आणि सातत्याने कमी किंमत. त्यांचं लक्ष फारसं विचलित झालेलं दिसत नाहीये. किंमत आणि दर्जा याचा जो समतोल त्यांनी साधलाय ना, तोच त्यांचा USP आहे असं मला वाटतं. आणि तो टिकवून ठेवणं हेच त्यांना स्पर्धेत पुढे ठेवतं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर डीमार्टच्या यशात फक्त कमी किंमत नाहीये. राधाकृष्ण दमानींची दूरदृष्टी आहे, खर्चावरचं नियंत्रण आहे, पुरवठा साखळीचं नियोजन आहे, ग्राहकांच्या गरजा ओळखणं आहे.
स्टोअरमधला अनुभव आहे आणि आपल्या मुख्य ध्येयावर ठाम राहणं आहे. या सगळ्याचा मिळून हा परिणाम आहे.
अगदी.
नक्कीच. त्यांनी भारतीय रिटेलमध्ये एक बेंचमार्क तयार केलाय असं म्हणायला हरकत नाही. कार्यक्षमता आणि ग्राहक केंद्रितता यांचा. त्यांच्यामुळे इतरांना पण प्रेरणा मिळतेय की आपली धोरणं अधिक ग्राहकाभिमुख कशी करावी. पण जाता जाता एक विचार मनात येतोय, डीमार्टच्या या यशस्वी मॉडेलमधला नेमका कोणता घटक इतरांना कॉपी करायला सगळ्यात अवघड असेल? त्यांची ती प्रचंड खरेदी क्षमता, की त्यांची ती खर्चावर नियंत्रण ठेवणारी शिस्त आणि संस्कृती, की त्यांची ती साधी पण प्रभावी स्टोअर चालवण्याची पद्धत, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.